Please wait. Downloading member details.
केंद्रीय अन्न मंत्रालयाकडून देशातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेत अर्थात PDS मध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा केल्या जात आहेत. डिजिटायझेशनच्या माध्यमातून रेशन व्यवस्थेत आणलेल्या पारदर्शकतेमुळे 5 कोटी 80 हजार बनावट रेशन कार्ड रद्द करण्यात आली आहे. ही कारवाई सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या विश्वासार्हतेसाठी महत्त्वाचं पाऊल ठरलंय. सरकारनं 80 कोटी 6 लाख लाभार्थ्यांसाठी PDS प्रणालीत सुधारणांचा एक भाग म्हणून आधार व eKYC अनिवार्य केली आहे. लाभार्थ्यांना रेशन दुकानावर जाऊन रेशन कार्डवरील सर्व सदस्यांचा अंगठ्यांचा ठसा इलेक्ट्रॉनिक मशीनवर द्यावा लागतो. हे न केल्यास रेशन कार्ड बनावट समजले जाऊन रद्द करण्यात येईल. अन्न मंत्रालयाच्या माहितीनुसार या प्रयत्नांमुळे सार्वजनिक वितरण व्यवस्थेत मानवी हस्तक्षेप लक्षणीयरित्या कमी झालाय. जवळपास 20 कोटी 4 लाख शिधापत्रिका डिजिटल करण्यात आले. त्यापैकी 99.8% लाभार्थी आधारशी जोडले गेलेत आणि 98.7% लाभार्थ्यांची ओळख बायोमेट्रिकद्वारेही पडताळण्यात आली आहे. देशभरातील 5,33,000 रास्त भाव धान्य दुकानांमध्ये electronic point of sale EPOS उपकरण बसवण्यात आले. यामुळे लाभार्थ्यांपर्यंत योग्य प्रमाणात रेशन पोहोचण्याची खात्री झाली आहे. आधारद्वारे पडताळणीसह रेशन वाटपाची प्रक्रिया अधिक पारदर्शक बनली आहे. केंद्र सरकारनं 31 डिसेंबरच्या आत रेशन कार्ड धारकांना eKYC करण्याचं आवाहन केलंय. लाभार्थ्यांनी नजीकच्या रेशन दुकानात जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करावी असं सूचित करण्यात आलंय. यामुळे लाभार्थ्यांना न्याय मिळण्याची खात्री राहील आणि शिधापत्रिकांची विश्वासार्हता टिकून राहील. या सुधारणांमुळे भारतानं जागतिक स्तरावर अन्न सुरक्षा कार्यक्रमांसाठी नवी मानके प्रस्थापित केली आहेत. बनावट शिधापत्रिका काढून टाकल्यामुळे गरजूंना रेशन पोहोचवण्याचा उद्देश अधिक प्रभावी झालाय. हा निर्णय सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या यशस्वीतेसाठी क्रांतिकारक ठरत आहे. लाभार्थ्यांनी लवकरात लवकर KYC पूर्ण करून सरकारी योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. दरम्यान तुम्ही KYC केली का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.